चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. बनसोडे आदर्श, welcome बेटा, स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत आहे. Good morning to all of you dear student. Today's point is phylum Chordates. आपण मराठी माध्यमातून विज्ञान आणि तंत्रज्ञान हा लाईव्ह घेत असतो सकाळी 9 वाजता. आपल्या या प्रकरणामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 मधील 6वं प्रकरण सुरू आहे, ज्यामध्ये आपले जे 5 प्रकरणं पूर्ण झाले किंवा 6वे प्रकरण जिथपर्यंत पूर्ण झाले सगळे व्हिडिओज माझ्या यूट्यूब चॅनलच्या सायन्स हंगरच्या प्लेलिस्टमध्ये आहे. मग ते सेमी इंग्रजी माध्यमाचे वेगळे आहेत, मराठी माध्यमाचे वेगळे आहेत. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सांगतो की आपण जेव्हा चॅनलच्या माझ्या Science hunger चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जातो, आपण जेव्हा चॅनलच्या मेन पेजला जातो, होम पेज म्हणतात त्याला, त्याच्या बाजूलाच व्हिडिओज असतात, खाली व्हिडिओज, बाजूला प्लेलिस्ट, मग कम्युनिटी, चॅनल्स अँड अबाउट असे ऑप्शन असतात. तर प्लेलिस्टमध्ये त्या ठिकाणी सगळ्या प्लेलिस्ट आहेत नावानिशी, म्हणजे विज्ञान इयत्ता 10वी मराठी माध्यम लाईव्ह, सेमी विज्ञान सेमी माध्यम इंग्रजी माध्यम लाईव्ह, कुमार भारती, हे सगळे लाईव्हचे किंवा जे जे व्हिडिओज एडिटेड माझे त्याची त्या प्लेलिस्टमध्ये घटक चाचणीचा आणि वेबिनार्सची सुद्धा प्लेलिस्ट आहे. त्यामध्ये तुम्हाला आवश्यक ते व्हिडिओ सापडत असतात, ते बघत चला आणि अभ्यास करत चला. लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 त्यामधील सेमी इंग्रजी माध्यम असो का मग तुषार देव, welcome बेटा, स्वागत आहे. तुषार देव हा आपला नवीन विद्यार्थी आहे. तुषार मला एकदा मेसेज करून कुठला आहे सांगशील, फक्त माध्यम सांगशील, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गायकवाड आशिष गायकवाड आहे ना, मुंब्रा ठाणेमधून जावेद अन्सारीचा मित्र आहे गायकवाड आशिष, तो कालपासून आपल्याला जॉईन झाला. स्वागत आहे बाळा तुझं आशिष. रोज रात चला, आपले लाईव्ह फ्री आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रथम सत्र परीक्षा ज्याला आपण फर्स्ट टर्म एक्झामिनेशन म्हणतो, ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून विज्ञान या विषयाची मी घेणार आहे. लवकरच तुम्ही अभ्यासाच्या मागे लागा, जास्तीत जास्त 5-7 दिवसामध्ये मी ती एक्झाम घेईन आणि तशी तारीख तुम्हाला मी 4 दिवस आधी सांगेन, ठीक आहे ना. तुम्ही अभ्यास करत चला, सगळे व्हिडिओज किंवा प्रथम सत्र परीक्षेला लागणारा अभ्यासक्रम जो विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2चा आहे त्याच्या समोर आहे आपण, त्याच्यामुळे तुम्ही त्या अभ्यासाला तयारीत राहा. मी तुम्हाला अभ्यास त्या दृष्टीने तुमचा पेपर घेणार आहे, ठीक आहे. आता विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 मधील आपलं 6वं प्रकरण सुरू आहे, ज्या प्रकरणाचं नाव आहे प्राण्यांचे वर्गीकरण. आतापर्यंत जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगत आहे की आतापर्यंत जे 5 प्रकरणं किंवा 6व्या प्रकरणाच्या ह्या भागापर्यंतचे सगळे व्हिडिओज माझ्या चॅनलला आहेत प्लेलिस्टमध्ये, ते तुम्हाला शोधायला सोपं जावं म्हणून प्लेलिस्टचे नावं सुद्धा सोपे दिलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक त्या ठिकाणी सापडतील, ठीक आहे ना. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगायचं हे होतं की आता आपण हे जे सहावं प्रकरण आहे प्राण्यांचं वर्गीकरण, यामध्ये प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये आपण समपृष्ठरज्जू प्राणी हे आज बघणार आहे. ह्या आधी आपण असमपृष्ठरज्जू प्राण्यांची माहिती बघितली. आपल्याला माहित आहे की असमपृष्ठरज्जू प्राण्यांचं वर्गीकरण करत असताना त्यांची विभागणी 10 संघामध्ये झालेली आहे. प्रोटोझोवापासून तर हेमिकॉर्डेटा संघापर्यंत सगळे संघ तुम्हाला प्राणी दाखवले मी लाईव्हमध्ये. हे सगळे दाखवून व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी स्वल्पविराम न सोडता मी ते पूर्ण केलेले आहेत. यामध्ये आपण असमपृष्ठरज्जू प्राण्याचे वर्गीकरणामधले त्याचे गुणधर्म, कॅरेक्टरिस्टिक्स बघितले, वैशिष्ट्य बघितले. त्यानंतर आपण सिमेंट्री म्हणजे सममिती नावाचा एक स्पेशल व्हिडिओ आपण लाईव्ह केला. त्यानंतर आपण मग फायलमला सुरुवात केली, संघाला सुरुवात केली. तर कालचा हेमिकॉर्डेटा ज्याच्यामध्ये बॅलोनोग्लॉसस किंवा सॅक्कोग्लॉसस आपण त्याला म्हणतो, तो आपण संपवला. आजचा नवीन पाठ आहे. हे जे प्रकरण आहे प्राण्यांचं वर्गीकरण, हे 2 टप्प्यामध्ये विभागलेलं आहे. पहिला टप्पा होता असमपृष्ठरज्जू प्राण्यांचे वर्गीकरण, ते आपलं झालेलं आहे. ते सगळे व्हिडिओज माझ्या चॅनलला आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, Vishal Khanolkar welcome, good morning, स्वागत आहे. सचिन गुड मॉर्निंग, स्वागत आहे. ओम गुड मॉर्निंग, स्वागत आहे. आकाश गुड मॉर्निंग, स्वागत आहे. भाग्यश्री दातार गुड मॉर्निंग, स्वागत आहे. मयुरी गवळी स्वागत आहे. शिकवायला सुरुवात यासाठी केली की आपली 2 मिनिटं त्याच्यामध्ये जातात, मग नंतर तुम्हाला माहीतच आहे, मी तुमचाच आहे, तुम्ही माझेच आहात. स्वागत, आता नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत आणि सगळ्यांचे कनेक्टेड मी आहेच. तुम्ही मला मेसेज केल्यावर एका मिनिटात रिप्लाय देतो मी तुम्हाला, है ना? ज्ञानदेव माऊली विष्णू, चला ठीक आहे बाळा, शिकू आपण. तर असमपृष्ठरज्जू प्राणी आहेत ते झालेले आहेत आपले. आजचा नवीन भाग आहे समपृष्ठरज्जू प्राणी, म्हणजे स्नेहल, चैताली, दिव्या, निकिता मोरे, अंतरी खेडेकर, रागिनी माटे, भोसरी, भोसरी जे ते माझ्या थोडा ते पुण्याचं, पोखरीचे आहेत. प्रतीक्षा मांदाडे, विनायक आणि रागिनी ह्या पोखरीचे आहेत. ठीक आहे, मी जाणार आहे त्यांच्या गावाला, मामाच्या गावाला जेव्हा मी जाईल तर तेव्हा मी त्यांच्या गावाकडे जाणार आहे. झुकू झुकू आगीने गाडी तिकडे नाही आहे, पण बसनी जावं लागते. <laughs> असो, आजचा जे कीर्ती, आजचा जो पॉईंट आहे बाळा, तो आहे अंकित घुगे. म्हणजे हो अंकित, अरे नाव बदललं, वा, नमस्कार अंकित, स्वागत आहे तुझं. असं नाव पाहिजे ते माहिती आहे, म्हणजे मला वाचायला सोपं जाईल ना. हां, तर विद्यार्थी मित्रांनो, काल मी तुम्हाला एक मेसेज फॉरवर्ड केलेला आहे, तो तुम्ही सगळ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना फॉरवर्ड करायचा आहे, जेणेकरून सगळ्यांना माझ्या चॅनलचा फायदा होईल. आपलं चॅनल फ्री आहे असं ठासून सांगा सगळ्यांना की पेड नाही आहे, फ्री आहे. आणि माझा विज्ञान हा मूळ विषय असताना सुद्धा मानसी मी इतर विषय सुद्धा घेत आहे, मराठी, इतिहास, भूगोल, आणि ते त्याच्यामध्ये मजा आणून म्हणजे असं शिकवत आहे तुम्हाला जीव तोडून. गायत्री welcome बेटा, गुड मॉर्निंग. कुंटुरवार स्वागत आहे. जावेद गुड मॉर्निंग, स्वागत आहे. जावेद अन्सारीचा मित्र आपल्यासोबत आशिष गायकवाड कालपासून जॉईन झालेला आहे. दोघाही मित्रांचं स्वागत आहे, दोघांनाही गुड मॉर्निंग. रोज राहत चला. अस्मित खुडे आहे पंढरपूरमधून. अस्मित कुठला आहे? सोलापूरचा बहुतेक, ठीक आहे ना. बरं चला, सगळ्यांचं स्वागत आहे. आज शिकूया समपृष्ठरज्जू प्राणीसंघ. समपृष्ठरज्जू प्राणी म्हणजे काय? पाठीचा कणा असतो या प्राण्यांना. ह्या प्राण्यांना पाठीचा कणा असतो. पाठीचा कणा असणाऱ्या प्राण्यांना त्या ठिकाणी आपण काय म्हणतो? समपृष्ठरज्जू प्राणी. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये प्राण्यांच्या शरीरात आधार देणारा पृष्ठरज्जू असतो. आधार देणारा, आधार असतो ना, जर आपल्याला पाठीचा कणा नसता, आधार देणारा पृष्ठरज्जू असतो, म्हणून त्यांना समपृष्ठरज्जू प्राणी असं म्हणतात. जर पाठीचा कणा नसता तर, मी सकाळी सांगितलं गमती जमती की पाठीचा कणा जर नसता तर आपलं शरीर उभं राहिलं असतं का पडलो असतो आपण खाली, असे गोळेच्या गोळे उचलले असते, अरे हे धर रे, हा इकडे बस, उचलून ठेवायचं काम पडलं असतं. मग पाठीचा कणा आपल्या शरीराला आधार आहे, तो ह्या प्राण्यांमध्ये असतो. आपण जे आधीचे प्राणी बघितले त्याच्यात पाठीचा कणा नसतो, फक्त त्या एकातच आहे कालच्या हेमिकॉर्डेटामधले त्या बॅलॅनोग्लॉसिस किंवा सॅकोग्लॉसिसमध्ये, पण तो पण कुठे असतो? त्याच्या तोंडामध्ये, प्रोबायसिसमध्ये असतो. पण इकडे कसं आहे, समपृष्ठरज्जू प्राण्यांच्या शरीरामध्ये पाठीचा कणा असतो आणि तो पाठीला आधार देणारा असतो. ठीक आहे. त्यानंतर हा जो प्राणी संघ आहे, जसं मी आपल्याला माहिती आहे की मागचे जे असमपृष्ठरज्जू प्राणी जे पाठीचा कणा नसणारे, तर त्यांची 10 संघामध्ये विभागणी झाली, प्रोटोझोआ टू हेमिकॉर्डेट्स. इथं तसं नाही, हा एकच संघ आहे, समपृष्ठरज्जू प्राणी संघ एकच. याच्यामध्ये 3 उपसंघ आहेत. त्यातला पहिला आहे पुच्छ समपृष्ठरज्जू प्राणी, याच्या शब्दामध्ये त्याचा अर्थ लपलेला आहे. दुसरा आहे शीर्ष समपृष्ठरज्जू प्राणी आणि पृष्ठवंशी प्राणी, असे 3 उपसंघ आहेत. संघ एकच, कोणता? समपृष्ठरज्जू प्राणी संघ, कॉर्डेट्स किंवा कॉर्डेटा. आणि याच्यात 3 सेफेला कॉर्डेटा, युरोकॉर्डेटा आणि व्हर्टेब्रेटा. म्हणजेच पुच्छ, अवघड शब्द इकडे, पुच्छ पृष्ठरज्जू, शीर्ष पृष्ठरज्जू आणि तिकडे कोणता पृष्ठवंशी प्राणी, असे 3 प्रकार, 3 उपसंघ या संघामध्ये आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या संघाच्या प्राण्यांमध्ये विकासाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये, म्हणजे अवस्था कुठलीही असू द्या, तो नोटोकॉर्ड्स म्हणजे याला काय म्हणतो आपण पाठीचा कणा, चेतारज्जू हा असतोच कुठल्या अवस्थेमध्ये. मी तुम्हाला सांगितलं सकाळी की विकासाच्या अवस्था म्हणजे काय रे, आपण आपल्या आईच्या गर्भाशयामध्ये तुम्ही किंवा मी वाढत असताना त्या ठिकाणी पेशीचा गोळा असतो स्टेम सेलचा, मग स्टेम सेलचं सेल डिव्हिजन होतं, मायटोसिस सेल डिव्हिजन, मग त्याचे अवयव तयार होतात, मग ते असं करता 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 मायटोसिस मिओसिस मायटोसिस मिओसिस करता करता आपलं शरीर त्या ठिकाणी आकार घ्यायला लागतं आणि मग या पृथ्वीतलावर आपला अवतार होतो. आणि तो अवतार आपल्याला कसा करून घ्यायचा हे आपल्या कर्तृत्वावर त्या अवताराचं अस्तित्व आणि आदर्श व्रत असं व्रत त्या ठिकाणी उभं असतं. विद्यार्थी मित्रांनो, अगदी विकासाचे टप्पे आईच्या गर्भाशयापासून तर माझ्या वयापर्यंत, आजोबांच्या वयांपर्यंत जसे टप्पे असतात, त्या प्रत्येक टप्प्यामध्ये कुठे ना कुठे यांच्यामध्ये या प्राणी संघामध्ये पृष्ठरज्जू म्हणजे चेतारज्जू म्हणजेच पाठीचा कणा असतो.
पण आपल्यामध्ये मुळापासूनच, जन्मापासूनच पाठीचा कणा असतो आपल्याला. पण काही प्राण्यामध्ये मी सकाळी सांगितलं, रेशीम किड्याचं उदाहरण दिलं. रेशीम उद्योग माहिती आहे सगळ्यांना. रेशीम किडे असतात, त्याच्या ज्या आळ्या राहतात, त्याला जे सैतुकाचे तुतीचे पानं खायला देतात, तुराट्याच्या काड्याचे तुकडे करून त्याला देतात. मग तो त्या आळीचा किडा होतो. मग किडा कोशामध्ये स्वतःभोवती रेशीमचा धागा निर्माण करून घेतो. समीर सय्यद welcome बेटा, रोज रहते जाओ समीर, स्वागत आहे समीर. उटीवरून समीर सय्यद आहे. Good morning Sameer. विद्यार्थी मित्रांनो, मयुरी गवळी जे इन्स्ट्रक्शन देत आहे, इमोजी टाकू नका, तर ते इन्स्ट्रक्शन आहेत करेक्ट आहेत, त्या इमोजी टाकू नका. तिला आणि आकाशला लक्ष ठेवायला सांगत असतो मी. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर एक लक्षात घ्या की उपसंघ माहीत झाले आपल्याला, पृष्ठरज्जू, पुच्छ समपृष्ठरज्जू प्राणी, शीर्ष समपृष्ठरज्जू प्राणी, पृष्ठवंशीय प्राणी. आणि त्यामध्ये नंतर खालच्या टप्प्यामध्ये आपण बघितलं विकासाच्या कुठल्या अवस्थेमध्ये या प्राण्यांच्या शरीरामध्ये पृष्ठरज्जू असतो. नंतरचा पॉईंट आहे चेतारज्जू एकच असतो, म्हणजे पाठीचा कणा एकच असतो असं म्हणून थोडक्यात आपण. तो पोकळ नळीसारखा असतो, दोन नसतात. नाही तर किडनी डोनेट करतात ना, किडनी दान, वृक्काचं दान. रुख किडनीला आजकाल प्रचलित शब्द किडनीच झाला, पण मराठीमध्ये त्याला रुक्क म्हणतात, हे बऱ्याच जणांना माहीत नाही. दोन किडनी असतात म्हणून एक किडनी दान केल्या जाऊ शकते किंवा करता येते आणि केली पाहिजे योग्य त्या रुग्णाला देण्यासाठी. पण पाठीचा कणा नाही देता येत ना रे, एक काढून दिला तर कसं होईल? पाठीचा कणा या समपृष्ठरज्जू प्राण्यांमध्ये पाठीचा कणा चेतारज्जू अंजली, ज्याला काय म्हणतो आपण पाठीचा कणा किंवा चेतारज्जू, तो जावेद पोकळ असतो, पोकळ साक्षी, आणि एकच असतो मानसी. आपल्या जानेफळमध्ये दोन दोन नाही आहे जसं कोणाला, इकडे दोन, उस्मानाबादला तीन, सोलापूरला तिकडे, कंधारला साक्षीच्या गावाकडे, मानसीच्या विष्णूच्या गावाकडे तिकडे चार, असं नाही. सगळ्या पृथ्वीवरच्या समपृष्ठरज्जू प्राण्याला पाठीचा कणा एकच असतो, तो पोकळ असतो, नळीसारखा असतो, त्याला चेतारज्जू असं म्हणतात. आणि मी सकाळी सांगितलं, पुन्हा सांगतो, आपण असमपृष्ठरज्जू प्राण्यांमध्ये बघितलं की त्या प्राण्यांच्या ग्रसनीस कल्ला विद्रे नसतात, इथे असतात. ग्रसनी म्हणजे समोरचा मानेकडचा भाग, मासे, मासे माहिती ना, मासोळी दाखवू का तुम्हाला? बरं थांबा दाखवतो. मासोळीच्या मानेकडच्या भागाला असे ते गिल्स असतात, गिल्स स्लिट्स आर प्रेझेंट. ग्रसनीस कल्ले असतात ना, कल्ले, तिथं छिद्र असतात, ग्रसनीला छिद्रे असतात. सचिन, ओम आणि विशाल, मूषक, मूषक नाही, चुषक, ऋषक काय म्हटलं तर बरं ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मग आता पुन्हा याला फास्टमध्ये सांगतो. या प्राण्यांमध्ये हृदय असतो, हृदय, हृदय असतं म्हणजे काय? अरे गांडुळामध्ये, ते इतर प्राण्यामध्ये नसतं, यांच्यामध्ये असतं. बऱ्याच प्राण्यामध्ये हृदय नाही, ते निर्हृदय असतं. आपल्याला कसं हृदय आहे, मला हृदय आहे, माझं हृदय संवेदनशील आहे, मला मुलांपर्यंत, शेवटच्या मुलांपर्यंत पोहोचायला आवडतं, त्या मुलांच्या भावभावना जाणून घ्यायला आणि त्यांना न्याय द्यायला आवडतं. अलग प्रत्येकाचे पाची बोटं सारखे असतात का रे? स्वभाव सारखे असतात का? नाही ना, प्रत्येकाच्या स्वभावामध्ये तफावत असते. कोणाच्या हृदयामध्ये कशा भावना, कोणाच्या हृदयामध्ये कशा भावना. परंतु आपण संतांच्या चरित्रामध्ये मगाशी बघितलं, कसं? न चित्तो सदा मळो, म्हणजे चित्त कधी मळालं नाही पाहिजे. कुसंगती ना घडो, किती सुंदर आहे भरत वाक्य ते. पुन्हा पाहून घ्या व्हिडिओ, खूप छान झाला होता, मला आवडला. ठीक आहे. विकासाच्या अवस्थेमध्ये ग्रसनीस कल्लाविद्रे असतात. ओके, पुन्हा पहिलेपासून सांगतो काय शिकत आहे आपण. आपण आता त्या सहाव्या प्रकरणामधला दुसरा भाग शिकत आहे, समपृष्ठरज्जू प्राणी. मग समपृष्ठरज्जू पाठी या प्राणी यांचा पॉईंट क्रमांक 1, या प्राण्यांना पाठीचा कणा असतो भाग्यश्री. तो पाठीचा कणा विकासाच्या कुठल्या अवस्थेमध्ये असतो? असतो आधारक असतो, शरीराला आधार देणारा पाठीचा कणा असतो. चैताली, ज्योती, मानसी, अभिषेक जाधव. आणि हा पाठीचा कणा कसा असतो? पोकळ असतो, नळीसारखा, एकच असतो, दोन नसतो. नाही तर आजीचा काढून घेतला असता नातवाना, पाहू दे इकडे, माझ्या इकडे कंबर दुखून आली, तुझा मी घेतो, असं नाही ना, एकच असतो है ना. मग एकच कणा असतो, पोकळ असतो, एकच, त्याला चेतारज्जू म्हणतात. आता आपण पाठीचा कणा हा शब्द काढून टाकू, तुम्हाला समजण्यासाठी सांगत होतो, पण विज्ञानाच्या भाषेमध्ये त्याला चेतारज्जू म्हणतात. आणि आपल्यामध्ये सगळ्या या समपृष्ठरज्जू प्राण्यामध्ये पाठीचा कणा मानसी एकच असतो सचिन, दोन नसतात, एकच असतो, पोकळ असतो, नळीसारखा असतो, चेतारज्जू म्हणतात त्याला. तो पृष्ठ बाजूस असतो, पाठीमागच्या भागाला असतो. ते तिकडे एका प्राण्याला आपल्या नॉन कॉर्डेट्समध्ये असमपृष्ठरज्जू प्राण्यांना खाली राहते आधार बाजूस, इकडे आपल्याला पृष्ठ बाजूस आहे तो चेतारज्जू. त्यानंतर या प्राण्यांना हृदय असतं. ज्ञानदेव माऊली, हृदय कुठं असतं? आधार बाजूस असतं, आधार बाजूस, समोरच्या ventral side, heart is located on the ventral side, आधार बाजूस असतं. ठीक आहे. आणि मग हे प्राणी तीन उपसंघामध्ये विभागलेले आहेत. पुच्छ पृष्ठरज्जू प्राणी म्हणजे शेपटीमध्ये पाठीचा कणा असतो काहींच्या, किती गमतीशीर आहे ना, उद्या बघणार आहे आपण कोणाच्या शेपटीमध्ये पाठीचा कणा पूर्ण बॉडीत नसतो पण शेपटीत असतो. नंतर शीर्ष पृष्ठरज्जू प्राणी, फक्त डोक्यातच पाठीचा कणा, ए डोकं टाईट, हा पाठ नाही, पाठ गुळूमुळू गुळूमुळू पाण्यात पोहायसाठी, पण डोक्यामध्ये शीर्ष पृष्ठरज्जू. आणि तिसरा प्रकार आहे पृष्ठवंशीय प्राणी, म्हणजे आपण we are the पृष्ठवंशीय प्राणी. ठीक आहे ना. आज मी माझ्या थंबनेलवर जे चित्र टाकलेले आहेत का नाही, त्याच्यामध्ये आमचा शेरू पण टाकलेला आहे. शेरू नावाचा कुत्रा आहे माझ्याकडे. तर शेरूचं चित्र का बरं टाकलं माहिती आहे का? एक दिवस खूप पाऊस येत होता ना, आपला लाईव्ह सुरू होता आणि शेरू इथे बसला होता माझा, इथे खाली तुम्हाला दिसत नाही, तो भुंकत होता माझ्या अंगावर. त्याला वाटलं हा एवढ्या मोठ्या पावसामध्ये हा काय करत आहे. <laughs> म्हणलं शेरू तुला पण लगेच आजरामर करून टाकू, त्याचंही थंबनेलवर चित्र दिलं शेरू. ठीक आहे ना. चला विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या, अतिशय सोपा भाग होता. आणि स्क्रीनशॉट काढता काढता आकाश मी माहिती पण सांगतो आनंदाची. अरे अभिजित नाही दिसत रे आज, बर असो, त्याला नंतर व्हिडिओ पाहून घे म्हणा. आनंद एक्सप्रेस.
चला स्क्रीनशॉट काढून घ्या. या समपृष्ठरज्जू प्राणीसंघ आपण शिकत आहे, नवीन घेतला आपण. प्रकरण क्रमांक 6 आहे, प्राण्यांचे वर्गीकरण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 मधील. ठीक आहे, समपृष्ठरज्जू प्राणी. पॉईंट क्रमांक 1, पाठीचा कणा असतो, एकच पाठीचा कणा असतो, तो पोकळ असतो, तो शरीराला आधार देणारा असतो. पॉईंट क्रमांक 2, हृदय असतं, ते आधारा बाजूस असतं. पॉईंट क्रमांक 3, विकासाच्या कुठल्याही टप्प्यामध्ये यांच्यामध्ये पाठीचा कणा असतो. पॉईंट क्रमांक 4, यांना फिरेंजियल ग्लिल्स म्हणजे ग्रसनीस कल्लाविद्रे असतात विकासाच्या कुठल्याही टप्प्यामध्ये. त्यानंतर शेवटचा पॉईंट होता यांचे विभागणी जी या संघाची ती 3 प्रकारच्या उपसंघामध्ये झालेली आहे. पुच्छ पृष्ठरज्जू प्राणी, शीर्ष पृष्ठरज्जू प्राणी आणि पृष्ठवंशीय प्राणी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, हे होतं आपल्या लाईव्हमधून आजच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 मधील भाग. ठीक आहे, चला दुपारी पुन्हा भेटूया भूगोलाच्या लाईव्ह क्लासमध्ये. येऊ द्या बाबांना, या, जय हरी. बसा बसा. लाईव्हमधून आपण भूगोल शिकूया दुपारी 3 वाजता आणि 4 वाजता आपला इतिहास. आणि थोडा बहुत जर वेळेमध्ये बदल जर झालाच विद्यार्थी मित्रांनो तर मी तुम्हाला त्या संदर्भातले नोटिफिकेशन माझ्या व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून सूचना तुम्हाला देईन मी. ठीक आहे, धन्यवाद. नवरात्री उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. चला पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता भूगोल या विषयाच्या लाईव्हमध्ये, 4 वाजता इतिहास या विषयाच्या लाईव्हमध्ये. सगळ्यांना सांगा जॉईन व्हायला. मी काल मेसेज पाठवला होता, तो मेसेज सगळ्यांना शेअर करा. माझं चॅनल फ्री आहे, सगळ्यांना मोफत या कोरोनाग्रस्त वातावरणामध्ये विद्यार्थ्यांना लाभ व्हावा हाच त्यामागचा माझा मूळ उद्देश. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Have a nice day, great day.